बाकीचे बसा तुम्ही बसून, जर गर्दी वाटली पाहिजे. हॅलो हॅलो, बस. सर्व आदरणीय प्रेक्षक मंडळींना माझा जय महाराष्ट्र. मी उद्धव फंगाळ, विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आज नागपंचमीच्या सर्व प्रेक्षक मंडळींना हार्दिक शुभेच्छा. सकाळी मी शहरातून येत असताना माळीपेठ ओलांडेश्वर मंदिर इकडून येत होतो. काही समस्या अडीअडचणी पहा म्हणलं जनतेच्या काही असेल तर. आणि येता येता ही महादेव येटाळमधली मंडळी भेटली आपल्या पाठीमागं, तुम्ही पाहताय त्यांना. माजी नगरसेवक बी येतं अंबादास भाऊ आणि बाकी त्यांचे सहकार्य येतं काही. हे पैनगंगा नदीमध्ये घाण पाणी जाते, म्हणजे शहरामधून बालाजी मंदिर असेल किंवा माळीपेठ किंवा इथलं जे उतारे हा भाग, हे सर्व पाणी घाण पाणी या भागामध्ये येते आणि पैनगंगा नदीमध्ये घाण पाणी जाते. दुसरा एक विषय, आपण जिथं बसलेले आहे तिथं महादेवाचं एक मंदिर आहे, पण इथं पाहिजे तशी काही व्यवस्था नाही, स्टाईल नाही वगैरे काही नाही. आणि सन्मान्य माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी 15 वर्षामध्ये मागील प्रत्येक खेडेगावात असो, शहरात असो, सभामंडप वगैरे सर्व मंदिराला दान धर्म केलेला आहे आणि या ठिकाणी सुद्धा व्हायला पाहिजे. मग ते खासदार साहेब असो, रायमुलकर साहेब असो का सिद्धार्थ खरात साहेब असो, आपलं म्हणणं एकच आहे की बा विकास करून घ्या, कोणाकोण राजकारण बाजूला ठेवा, जेव्हा राजकारण करायचं तेव्हा होत बसल, पण आपल्या परिसराचा गावचा या ठिकाणी विकास करून घ्या. काही मंडळी बोलणारे वेगवेगळ्या विषयावर आपल्याबद्दल, म्हणजे जे संत गजानन महाराजांची जी पालखी आहे, जी बालाजी मंदिरामध्ये मुक्कामी राहत होती दरवर्षी, ती आता बालाजी मंदिरामध्ये मुक्कामी न राहता शिवाजी हायस्कूलमध्ये मुक्कामी राहत आहेत. लोक चर्चा करतात, आपसात बोलतात, पण ते जनतेपर्यंत, अधिकाऱ्यापर्यंत, राजकारणापर्यंत गेलं पाहिजेत. म्हणजे त्यामधून काही ना काही मार्ग निघतो 100%. ते बोलणार आहेत, आपण बोलू त्यांच्यासोबत बाकीच्या गोष्टी. मंडळी जय महाराष्ट्र. राहू द्या, मी जवळ आहे थोडे आता. काय नाव तुमचं?
अंबादास बाबूराव नवले, माजी नगरसेवक, महादेव विटाळ.
बर, माजी नगरसेवक आहे तुम्ही. बर बर. आता निवडणूक आहे तर मग काही इच्छा आहे का पुन्हा डबल?
नाही नाही, निवडणुकीचा नाही, निवडणुकीचा नाचा काही संबंध नाही.
आता शांत का? नाही नाही, जनरल विचारला लागलो तुम्हाला मी, ते नंतर येतो मी.
नाही. हा, आमचा असा विषय आहे की इथं जे बालाजीमध्ये हा रोड जातो आणि इथं जे मंदिर आहे परिसरात महादेव टाळमध्ये, इथला कोणताही विकास झालेला नाही.
हो. हो. म्हणजे लोखंडी पायऱ्याच्या बाजूला
पूर्ण पूर्ण हा एक सगळे आणि मंदिर जे आहे तिथले, जे मंदिराची जी उन्नती व्हायला पाहिजे, प्रगती व्हायला पाहिजे, ती कोणतीही नाही.
कोणकोणते देवाचे मंदिर आहे इथं?
हा इथं मंगळनाथाचं मंदिर आहे, इथं महादेवाची प्रसिद्ध बजरंगबली आहे, छत्री अशी सर्व याच्यात म्हणजे मेहकरात प्रसिद्ध हे ठिकाणे आहेत आणि इथंच प्रगती नाही. आणि दुसरी गोष्ट नाही, मागणी केलेली आहे, पण ते आता वरती आमच्या चंद्रेश्वरचे मंदिर वगैरे हे सर्व चांगलं व्यवस्थित झालेलं आहे, डोम झालेलं आहे.
तुम्ही मागणी केली का कोणाकडे अशी काही आतापर्यंत?
खाली शिवाजी टाळीत आमच्या तिकडं चांगलं झालेलं आहे. तर माझी इच्छा ही की पूर्ण मंगळनाथ परिसर हा पूर्ण असं स्वच्छ बांधून वगैरे वॉल कंपाऊंड वगैरे अशी पूर्ण मेहकरमध्ये आज झालेले आहे. आमदार साहेब खासदार साहेबांनी केलेलं आहे. तर माझी हीच इच्छा आहे की पण आता हे पण चालू सध्या आमदार आहेत तर हे पण करतील अशी माझी इच्छा आहे. आणि हा आमची सर्व मंडळी वगैरे हे सर्व त्याला प्रोत्साहन द्यायला तयार आहे आम्ही. आणि राहिलेली पार्किंग वगैरे इथली बालाजीची ती पण नाही, हा रोड आता नेमकाच अर्धावट राहिलेला आहे. आणि राहिलेली हे मधात काही रोड बालाजीला तिकडून यायला गाड्या गेड्या ह्या वगैरे ती येतात तर इकडून येतात, तिकडून पूर्ण इमामबाडा वगैरे सगळे पॅक असते, तिकडं रोड नाही, तिकडून काय नाही.
हे जे घाण पाणी येते, म्हणजे सांडपाणी म्हणा, घाण पाणी म्हणा, जे घेते का नाही ते पैनगंगा नदीमध्ये जाते.
हा पूर्ण गावातून पाणी येते
आता संरक्षण भिंत झाली थोडीफार तिकडं पलीकड, इकडं संरक्षण भिंत नाही.
पूर्ण पूर्ण. हो हो नाही, पूर्ण अपुरी राहिली ती संरक्षण भीत अपुरी राहिली. आणि दुसरी गोष्ट या नदीमध्ये इतकी घाण आहे की पूर्ण हे नाही. नदी पैनगंगा प्रसिद्ध नदी पूर्ण, आणि इथून तिथून पूर्ण नदी हे फक्त मेहकरच मध्येच अडचण आहे.
हो. बाकी ठिकाणी व्यवस्थित आहे.
मग व्यवस्थित आहे, खाली पूर्ण पहा तुम्ही.
खोलीकरण व्हायला पाहिजे का त्याचं?
खोलीकरण व्हायलाच पाहिजे, रुंदी थोडीशी झाली तरी चालते.
खोलीकरण कोण करायला पाहिजे आता?
खोलीकरण हे गव्हर्नमेंटनं करायला पाहिजे ना, हे शासनाने यायना बी जे आमदार खासदार
गव्हर्नमेंट म्हणजे जे लोकप्रतिनिधी आपण निवडून दिले समजा इथं, समजा तेच गव्हर्नमेंट आहे, मग कोण करायला पाहिजे?
हा हा मग बरोबर. तर कोणी पण म्हणजे यायनच करायला पाहिजे ना राजकारणी लोकांना.
बरं,
मग हे काय माणूस थोडी, आम जनता थोडी करणार आहे घरातून पैसे लावून.
त्याची आपल्याला मागणी करावं लागेल ना त्याच्याकडे.
मागणी कारण केलेली आहे, पण हे वारंवार उत्तर देऊन तेच सांगतात. नाही तर मग आता हे मागणी केली नाही तर मग बाकीचे मंदिर वगैरे हे झाले, पण हे मंदिर
राम राम.
काय नाव आपलं?
सुनील गोळे.
काय मागणी आपली? आता मंदिरात बसलो आपण इथं महादेवाच्या.
आम्ही इथं मंदिरात आपण बसेले, पण या मंदिरासाठी कोण काही देणगी आम्ही इकून तिकून करून काही छोटे मोठे कामं करून गेले.
हो, सुधारणा केली थोडीफार.
हा, कोणी सिमेंट देते, कोणी इटा देते, इथे काही माणसाला कोण पैसे वर्गणीतून.
हा.
तसं तर इथून काही निधी तिथून काही काम होईल नाही. आणि आता यायनं म्हणलं की बा या लोकांना आम्ही सांगितलं, आम्ही तिथे गेलो, ते काही कामं झाले नाही. ही गोष्ट बरोबर आहे, झाले नाही.
आपण अजून बी जाऊन मग अजून बी होऊ शकते ना, होणार नाही गेले म्हणजे केलं नाही असं थोडंच आहे की अजून बी मागणी करायची. गेल्यानं काम होतंय असं काही नसते ना, 2-4 वेळेस 10 वेळेस. आणि हे काय तुमच्या आमच्या घरचं काम नाही आपल्या सांगायला लागलं आहे का नाही, हे देवाचं काम आहे या ठिकाणी.
नाही,
आणि ते सहकार्य करतातच हमेशा, सहकार्य करत आले तर आपण पाहतच आलो समजा.
आपलं स्वतःच नाही, नाही सर्वकडे केलं जाईल ना, फक्त एवढीच एक जागा राहील म्हणून आम्हाला असं वाटतं की आता इकडे बी जर सगळ्या परिसर चांगला दिसते, स्वच्छ दिसते, फक्त एवढाच परिसर आहे जो याच्यात घाण जास्त आहे. त्याच्यासाठी आमची इच्छा आहे की इथे बी चांगलं काम व्हावं.
माझी एकच.
येतो ना तुमच्याकडे, शेवटी तुमच्याकडे. बोला बोला, अहो सांगा ना, बोला ना, बोला.
अहो, बोला.
बोला तुम्ही, काय नाव तुमचं?
लखुजी जाधव.
बर, काय मागणी आहे आपल्या आता?
हे अंबादास काकांनी जे सांगितलेलं आहे बस त्याच विषयावर आपली मागणी आहे, बस बाकी काही नाही.
बर.
हे जे मंगळा संस्थान आहे इथं थोडंफार रायमुलकर साहेब, सिद्धार्थ खरात साहेब यांनी जे हे करावं, थोडंफार सुधारणा करावी, सभा मंडप म्हणा किंवा डोम वगैरे, हा गट्टू वगैरे, हा इथं हा राजकारणी विषय काही नाहीये.
हो. हो, सुधारणा करावी, काही सभा मंडप म्हणा, काही आता गट्टू टाकून म्हणा, डोम गट्टू टाकून म्हणा, काही ना काहीतरी, कारण धार्मिक विषय येतो, एखादा राजकारणाचा विषय नाही येते, देवाधर्माचा विषय येतो, आहे का नाही?
आणि इथे यायसाठी पायऱ्या वगैरे काहीच केलेल्या नाही आहे.
हम्म.
थोडीफार तरी सुधारणा झालेली पाहिजे, बस एवढंच माझं म्हणणं आहे.
बर. चला, कोण बोलता? चला हो मामा इकडे या. ते राहू द्या, नंतर आता इकडे या. या या, मी बोलतो, सांगा, या तुम्ही, मी सांगतो बरोबर, या. बर. हे बोलतात, घ्या तुम्ही कॅमेरा, हे बोलतात, या इकडून, इकडून या, इकडून या. काय नाव आपलं?
गजानन अर्जुन सांगोळे.
बर, ते मंदिर कशाचं येत आहे?
श्री संत मंगळनाथ.
बर, तुम्ही शहरातले मंदिरं पाहिले का बाकीचे?
बघितले ना सांग.
सुधारणा झालेली दिसते थोडीफार, इथं सुधारणा नाही काही, काय अडचण व्हायला लागली मग?
थोडी आहे सुधारणा होईल. इथं नाही काही सुधारणा. इथं हेच आता अडचण, इथं जे आमदार खासदार असतात ते काही तिथं करायला पाहिजे काही ना काही.
आपण मागणी करायला पाहिजे ना, असा विषय आहे ना.
हो ना.
समजा मागणी करून त्यानं नाही केलं तर मग जबाबदारी आहे समजा, पण आपण मागणी करायला पाहिजे ना,
हा, बोलू मग आता आपण काही दिवसांनी बोलू.
आहे का नाही? तेव्हा तुम्ही सगळ्या ठिकाणी द्यायला लागले, थोडंफार आमच्या देवासाठी बी द्या म्हणा, आहे का नाही?
हा.
बोलता ना तुम्ही, बोलता ना, बोला बोला, ये द्या, धरावा माईक तुम्ही, आरामात आरामात, ते हल नका, हल नका, माईक हल नका. बरं, ठीक आहे, राहू द्या. अंबादास भाऊ तुम्ही बोला आता, इकडे धरा, इकडे.
माझी एकच इच्छा आहे की हे काम प्रतापराव जाधव करू शकतात. फक्त त्यांना माझी विनंती आहे की त्यांना लक्ष घालून इथं काम करावं बस. कारण ते माझे जुने मित्र, दोस्त सर्व माझे श्रेष्ठ सगळे माझेच काय हे आहेत. पण काही कालानंतर मी राजकारण हे झालो, विड्रॉल झालो, म्हणून हा लय नाही, पण मला त्याला हात जोडून विनंती मंगळनाथाची, त्यानं एक लक्ष घालून हे करावं बस.
ही होती महादेव येटाळ मधली मंडळी, जुने जाणती मंडळी, काही युवा मंडळी बी आपल्या सोबत. मेहकर शहरामध्ये सर्वच धार्मिक स्थळांचा विकास झालेला आहे. या या या, काय अडचण नाही. या. काय नाव तुमचं?
नमस्कार मौली, माझं नाव जयेश.
काय नाव? बर, काय मागणी आहे तुमची आता?
मौली, बघ आपलं मेहकर आहे, हे आपले पंचगंगा नदी आहे, हे जवळपास तिची लांबी आहे 500 किलोमीटर.
हो. बर.
या 500 किलोमीटरमध्ये कुठेच ती नदी पूर्व पश्चिम वाहत नाही, ही फक्त या 500 मीटरमध्ये वाहते.
बर बर
आणि असं म्हणतात की पूर्व पश्चिम वाहणारी जगातील दुसरी नदी आहे आणि खूप पवित्र मानली जाते.
बर बर
असं ऐकण्यात पण आहे की तर श्रीराम भगवानने त्यांच्या वडिलाचे पिंडदान केले होते आणि इतकं पवित्र नदी असून सुद्धा इथं काही स्वच्छता नाही.
बर हम्म.
म्हणजे बाहेरगावचे लोक येतात दर्शनाला बालाजी मंदिरमध्ये, त्यांना हाच एकमेव रस्ता आहे चांगला.
हम्म. हो.
वरतून इमामबाड्यावर रस्ता नाही, ट्रॅफिक जाम होते, बाजार असते, गावातून त्यांना खूप त्रास जाते.
बरोबर. हम्म. हो.
तर आमचं हेच म्हणणं आहे की बा हे रोड झाला पाहिजे आणि ही नदी स्वच्छ झाली पाहिजे.
हम्म. बर.
आणि या इथं खूप घाण राहायची अगोदर, हे आम्ही स्वतः वर्गणी करून आम्ही हेच तयार केलं. मंदिराला आम्ही कंपाऊंड वगैरे केलं, ते इथं वटा केला. आम्हाला इथं कुठल्या राजकारणाने काही मदत वगैरे दिली नाही. तर आम्ही त्यांच्याकडे भविष्यात जाऊ, त्यांनी इकडे थोडं लक्ष घातलं पाहिजे, थोडं नदीची सुधारणा केली पाहिजे.
ठीक. इकडे जरा इकडे मी दाखवतो नंतर, इकडे जरा तुम्ही. ही होती महादेव येटाळमधली मंडळी, अतिशय जुनी आणि युवा वर्ग हा धार्मिकतेकडे वळत आहे, ही एक चांगली बाब आहे. नाही तर अलीकडचा युवा वर्ग आपण पाहतो कोणत्या बाजून जात आहे, पण युवकांबद्दल एक धार्मिकतेची आवड निर्माण होत आहे, हा मेहकर शहरासाठी आपला एक चांगला विषय आहे. पैनगंगा नदी पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते. त्यांनी सांगितलं आता की ही जगामध्ये किंवा देशामध्ये 2 नंबरची नदी आहे, पण पाहिजे तसं काही तिचं खोलीकरण सौंदर्यीकरण काही झालं नाही. दरवर्षी किंवा दर पंचवार्षिकला कोट्यावधी रुपयाचा निधी आपल्या मेहकर मतदारसंघात लोकप्रतिनिधी आणत असतात. नदी खोलीकरणसाठी सुद्धा आश्वासनं किंवा निधी टाकतात, मात्र त्याचं काम सुरू होताना काही दिसत नाही. पूर्ण घाण पाणी पैनगंगा नदीमध्ये येत आहे. आणि त्याचबरोबर हे जे मंदिर या ठिकाणी बोलली मंडळी, त्या ठिकाणी रायमुलकर साहेब असतील, खासदार साहेब असतील, सिद्धार्थ खरात साहेब असतील, त्यांनी काहीतरी थोडाफार निधी देऊन या ठिकाणी एक सभा मंडप आणि काही गट्टू गिट्टू टाकून एक व्यवस्था करून द्यावी. कारण शहरामध्ये सर्वच मंदिराची चांगली स्थिती झालेली आहे आणि या ठिकाणी पाहिजे तशी काही स्थिती झालेली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि प्रत्यक्ष तुम्ही पाहताच आहात, मी जात होतो हे दिसलं मला, मीच बोललो त्यांना, ते म्हणे आम्ही मागणी केलेली आहे, भरपूर वेळेस मागणी केलेली आहे, पण कोणा अजून काही लक्ष दिलं नाही. तरी एकदा पुन्हा जाणार आहे ते सर्व मंडळीकड. तर थोडंफार करून कोणी का होणार, आपण पहिलेच बोलतोय की विकास करताना राजकारण बाजूला ठेवा, जात धर्म बाजूला ठेवा आणि आपल्या परिसराचा आणि आपल्या गावाचा विकास करून घ्या. ही मंडळी आपल्यासोबत बोलली तरी खासदार साहेब असतील, आमदार साहेब असतील, रायमुलकर साहेब असतील, यांनी लक्ष द्यावे आणि थोडाफार या ठिकाणी विकास करावा. जय महाराष्ट्र. चालूच राहू द्या तुम्ही.
ते डुक्कर पा, ते डुक्कर पा.
हे पहा, देवाजवळ असं डुक्कर येते म्हणजे धार्मिक भावना भडकवण्याचं काम आहे. कारण हे एक संरक्षण नाही आलं, संरक्षण भिंत नाही, काय नाही. आणि लोकांनी काय केलं की स्वतः वर्गणी केली आणि थोडीफार सुधारणा या ठिकाणी केली, थोडीफार. आता एवढं बी लोक खिशातून कसे पैसा करतील एवढ्या मोठ्या गोष्टीला, हे लोकप्रतिनिधीचं काम आहे, आमदार खासदार. आता हे पाहतो मी, आणि दिवसभर इथं कोण बसणार आहे? सर्व कामं धंद्याला जातात आपापल्या, त्याच्यामुळे दिवसभर कोणी इथं बसणार नाही. तरी रायमुलकर साहेब असतील किंवा खासदार साहेब असतील यांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावे आणि कंपाऊंड वॉल तरी करून द्या म्हणा. सध्याचा कंपाऊंड वॉलला काही अडचण नाही आणि ते निधी रायमुलकर साहेबच आणू शकतात. त्यांनी त्यांच्या निधीमधून एक 4-8 दिवसात 15 दिवसात थोडंसं देवा धर्माकडे पाहून एक राजकारण बाजूला ठेवून देवा धर्माकडे रायमुलकर साहेब हे वारकरी माणसं आहेत आणि ते नक्कीच या गोष्टीकडे लक्ष देतील अशी एक आशा आपल्याला आहे. खासदार केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब हे सुद्धा लक्ष देतील. ते समोरचं आलेलं ते बी दाखवतो मी तुम्हाला एक मिनिट. श्रावण महिना असल्यामुळं हे कावड वगैरे किंवा धार्मिक कार्यक्रम चालू असतात लोकांचे. ठीक आहे, मग आता एवढं तुम्हाला दाखवलं. आता हे म्हाळसाकांत मंदिर आहे लोखंडी पायऱ्याजवळ, असा या ठिकाणी विकास करावा अशी आपण चॅनलच्या वतीने मागणी करतो. एक चांगलं देवस्थान आहे, लोक येऊन बसत असतात या ठिकाणी आणि महिला वर्ग सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. हे असे डुकरं वगैरे जातात तिकडं तरी कंपाऊंड हे पाहे गेले आता ते हे बा याच्यामुळं हे बा हे असं गेल्यामुळं आता हे देवाच्या ठिकाणी असं जाणं बरोबर आहे का पहा तुम्ही. त्याच्यासाठी कंपाऊंड वॉलची अत्यंत गरज आहे. हे पहा आता मंदिरात वगैरे थोडस आता असं दिसतंय तुम्हाला. आता सर्वच मिळून मागणी करा तुम्ही थोडस. मी आज एकट्यानंच मागणी केल्यानं काही होणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही सर्वच मंडळी आपापल्या नेत्याकडे मागणी करा आणि एक कंपाऊंड वॉल तरी द्या म्हणा तिथं. ते दाखवतो तुम्हाला पुढं थोडस जरा. हे इथं काय सुधारणा झालेली दिसत नाही पाहिजे तशी. यायला एक कंपाऊंड वॉल थोडस. नागपंचमी निमित्त लहान लहान मुलं पिंड धुण्याचं काम करत आहेत पहा, स्वच्छता.
हे धरा बरं 2 मिनिट, माझ्याकडे धरा इकडं. पिंकी, काय नाव आहे बाई तुझं?
कोमल.
मध्ये काय करायला लागले तू?
महादेवाला धुराई.
तू कशाबद्दल काय म्हणून समजा?
नागपंचमी.
नागपंचमी का आज? म्हणून देवाची पूजा गिजा करायला का? बर बर. काय नाव बाई तुझं?
राशी.
काय चालू आहे आता हे?
महादेवाची पिंड देते.
त्याची पूजा गिजा करायला का?
हा.
बर बर. तो नाव काय आता?
शौर्य.
काय करतो तू आता?
महादेवाची पिंड देतो.
बर, शाळेत आहे का तू?
हो.
बर, कोणत्या वर्गात आहे?
KG 1.
बर, कोणत्या शाळेत आहे?
महेश विद्या मंदिर.
बर, हे मूर्ती धुयाचं कोण सांगितलं तुला? कोण सांगितलं का धुवून काढा मग, का स्वतः धुया लागला तू? आईने सांगितलं का? बर. लहान लहान मुलं सुद्धा धार्मिकतेकडे वळत आहेत. तरी सर्वांनी या ठिकाणी म्हणजे रायमुलकर साहेब असेल, कोणी असेल, सर्वांनी या ठिकाणी सभा मंडप आणि गटू अर्जंट मध्ये टाकून द्यावेत. आणि ही मंडळी तुम्ही सुद्धा जा त्याच्याकडे एकदा, कोणाकडे जायचं थोडीफार मागणी करा. हा, दाखवा. हा, ते होते थोडंफार एवढं तेवढं. आता पावसाळा म्हणल्यावर एवढं तेवढं होणारच आहे ते आता. अशी मूर्ती का?
हो.
बोला ना तुम्ही जसं हे घ्या. बोला बोला, हे घ्या, हे घ्या.
आपल्या मेहकर तालुक्यामध्ये आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये सर्वात प्रसिद्ध मूर्ती आणि छत्री ही सर्वात जुनी 150-200 वर्षापूर्वीची छत्री आहे आणि हिच्यामध्ये काही सुधारणा नाही. आणि राहिलेला विषय हा असा आहे की इथलं परिसर हा इतका हे आहे. आता फंगळ साहेबांना मला जे सांगितलं, आम्ही स्वतः त्या लाईव्ह चालू असताना मी स्वतः यांनी तिथे डुक्कर वगैरे सर्व असे प्राणी हे सर्व अशी घाण झालेली आहे आणि इथं कोणी कोणी केअर घेत नाही. मी वारंवार 2-3 वेळा बोललेलो आहे, पण या कोणी याच्यात लक्ष घालत नाही. राहिलाला आता मी बोललो की हा एकच प्रश्न प्रतापराव जाधव हा हे आमचे सर्वात चांगले नेते असल्यामुळं ते सोडू शकतील ही माझी पूर्ण इच्छा.
हे होते अंबादास भाऊ नवले, आदरणीय केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांचे जुने सहकारी आहेत ते. आणि प्रतापराव जाधव साहेबांवर त्यांचा विश्वास आहे की तेच माणसं काहीतरी करू शकतील असा विश्वास आहे त्यांचा. आणि त्यामुळं खासदार साहेबांनी याकडे थोडंसं लक्ष द्यावे आणि या ठिकाणी सुधारणा करावी. जय महाराष्ट्र.